इयत्ता पाचवी नवोदयसाठी जी आपण तयारी करतोय त्या गाईडचं, नवोदयच्या गाईडचं पान नंबर सगळ्यांनी 213 काढा. तर 213 पानावर आपल्याला काळ व काळाचे प्रकार हा घटक सुद्धा व्याकरणामध्ये विचारला जाणार आहे. मी काही वाक्य वाचते, ताट बसा, वाक्य वाचते, ते वाक्यांवर लक्ष केंद्रित करा आणि मी प्रश्न विचारल्यानंतर उत्तर द्या. बघा, समीर व्याकरण शिकतो, समीर व्याकरण शिकला, समीर व्याकरण शिकेल, शिकेल. मग या तीन ज्या क्रिया आहेत ह्याच्यातली पहिली क्रिया समीर व्याकरण शिकतो, ही क्रिया घडून गेली आहे, घडणार आहे का आत्ता घडत आहे? हा, मग जी क्रिया आत्ता सध्या घडते तो झाला वर्तमान काळ. कुठला? आम्ही वर्गात अभ्यास करतो. मग अभ्यास करण्याची क्रिया घडून गेली आहे का घडणार आहे का आत्ता सध्या घडतीये? आत्ता सध्या ती चालू आहे वर्गात. म्हणजे आज जी घटना घडतीये त्याला म्हणायचं वर्तमान काळ. काय म्हणायचं? वर्तमान काळ. आता दुसरं उदाहरण बघा, समीर व्याकरण शिकला. मग व्याकरणाची क्रिया, शिकण्याची क्रिया तो आता घडतीये का घडून गेलीये का घडणार आहे? शिकला, जमाना झाला त्याला शिकून. <laughs> शिकला, चौथीत असताना शिकला, त्यानं व्याकरण शिकला. आता समीर 40 वर्षाचा आहे आणि दहावीत त्यानं व्याकरण शिकला. मग शिकण्याची क्रिया घडली का घडत आहे का घडणार आहे? घडून गेलेल्या ज्या घटना आहेत भूतकाळात त्याला म्हणायचं भूतकाळ. मी काल पडलो, मी काल पडलो. पडण्याची क्रिया आत्ता घडली का काल घडली का आधी घडून गेली? हा, मग घडून गेलेल्या ज्या घटना असतात त्या भूतकाळ दर्शवतात. म्हणून त्या वाक्यातल्या काळाला सुद्धा काय म्हणायचं आपण? भूतकाळ. आता तिसरं वाक्य बघा, समीर व्याकरण शिकेल. म्हणजे तो शिकलाय का? शिकून गेलाय का? शिकत आहे का? म्हणजे अजून त्याला शिकायचंय, त्याला अजून पुढं पाचवीला जायचंय, आताची तो बालवाडीत आहे, आहे की नाही? म्हणजे तो त्यांनी अजून ती क्रिया केलेली नाही. मग जी क्रिया भविष्यात घडणार आहे, उद्या मी पुण्याला जाणार आहे, म्हणजे उद्या घडणार आहे ते, अजून घडले का? मग भविष्यात जी घटना घडेल त्याला म्हणायचं भविष्यकाळ. काय म्हणायचं? मग तीन काळाचे प्रकार आहेत. तुम्हाला कळलं असेल मी आता काय काय शिकवलं ते. काळाचे तीन प्रकार आहेत बाळांनो.
कुठले कुठले आहेत मग ते? मग तुम्हाला त्याच्या क्रियापदाच्या त्या शेवटच्या क्रियापदावरून, वाक्यातल्या शेवटच्या क्रियापदावरून तुम्हाला काळ ओळखता येईल का? ठीक आहे, मी काही वाक्य सांगते, मला तुम्ही काय करायचंय, ते भूतकाळात येते का वर्तमान काळात येते ते सांगायचंय. समीर व्याकरण शिकतो. गाय चारा खाते. मी अभ्यास करतो. मी सकाळी लवकर उठतो. जानेवारीत संक्रांत येते. नाही नाही नाही, जानेवारीत पण ती नेहमी घडणारी क्रिया जरी असली ना, बघा नेहमी घडणारी जरी घटना असेल, म्हणजे संक्रांत दरवर्षीच येते ना, लवकर तर आपण रोजच उठतो ना, सकाळी लवकर उठतोच की आपण. नेहमीच्या सुद्धा घटना ज्या आहेत त्या सुद्धा वर्तमान काळात येतात, हे मला सांगायचं होतं तुम्हाला. मी रोज शाळेला येतो, रोज घडणारी घटना आहे. मी रोज दात घासतो, घासता का नाही मला माहीत नाही हा, <laughs> पण मी वाक्य सांगितलं एक, मी रोज दात घासतो म्हणजेच काय, नेहमी घडणाऱ्या घटना त्या सुद्धा वर्तमान काळात येतात. समजलं? आता हे बघा, हे वाक्य, सूर्य पूर्वेला उगवतो. आता उगवलाय का उगवणार आहे, उगवणार उगवून गेलाय ते माहीत नाही, पण सूर्य उगवण्याची क्रिया कधी खंड पडली का? दररोज सूर्य उगवतो, आपल्याला माहितीच आहे, दररोज सूर्य उगवतो आणि दररोज सूर्य मावळतो. नेहमीच्या घडणाऱ्या घटना सुद्धा वर्तमान काळात. काय समज शिकवलं मी, समजलं? हां. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. अरे पृथ्वी रोजच फिरते, ती फिरण्याची क्रिया बंद पडली तर सगळं जग बंद पडेल. म्हणजे नेहमी घडणाऱ्या घटना सुद्धा भूतकाळामध्ये येतात. आता दुसरी वाक्य सांगते. समीर व्याकरण शिकला. शबास. मी अभ्यास केला. मी बाईंचा मार खाल्ला. मार खाऊन झाला ना, <laughs> खाऊन झाला की भूतकाळ झाला त्याला काय म्हणायचं? भूतकाळ. पुढे बघा, समीर व्याकरण शिकेल. गाय चारा खाईल. मी अभ्यास करीन. आपण घरी असंच म्हणतो ना आईला, मी करीन की अभ्यास मग म्हणतो ना, <laughs> असंच म्हणता ना, भविष्य काळात बोलता तुम्ही घरी पण, करीन की मग त्याला काय म्हणता ना, <laughs> झोपीन की मग तुला काय करायचंय.
असंच विचारता ना घरी? <laughs> ठीक आहे. तर बघा, हे झाले वाक्याचे प्रकार, काळाचे प्रकार. आपल्याला ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत. किती जणांना पैकीच्या पैकी मार्क मिळतील आता वाक्य काळ ओळखायला? 100%. Very good. एकही प्रश्न याच्यावरचा चुकवायचा नाही.